तिकडे नाशिकमध्ये यंदा पाऊस चांगला बरसतोय. गंगापूर धरणाच्या पाणी साठ्यात चांगलीच वाढ झाल्यामुळे विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि या सर्व स्थितीमुळे पावसाळ्यात पर्यटकांचं आकर्षण ठरणारा नाशिकचा सोमेश्वर धबधबा खळखळून वाहतोय. धबधब्याचं नयनरम्य रूप पाहण्यासाठी या ठिकाणी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे.
पावसाळा म्हटलं की पर्यटकांची पावलं आपोआप वळू लागतात, ती म्हणजे नाशिकच्या या सोमेश्वर धबधब्याकडे. आपण जर बघितलं तर पावसाळ्यात अशा प्रकारे या धबधब्याचं सौंदर्य जे आहे ते खरं तर अधिकच खुलून हे उठत असतं. फक्त नाशिकच नाही तर इतर जिल्ह्यातून देखील पर्यटक हे इथे दाखल होत असतात. सध्या आपण जर बघितलं तर यंदा पाऊस हा मुसळधार नाशिकमध्ये सुरू आहे. गेल्या 23 दिवसातच म्हणजे जून महिन्यातल्या 23 दिवसातच 315 मिलीमीटर एवढा पाऊस हा झालेला आहे. जवळपास 9 वर्षांचं रेकॉर्ड जे आहे ते विक्रम जो आहे तो यंदाच्या पावसाने मोडीत हा काढलेला आहे आणि यामुळे साहजिकच आहे की धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील वाढ चांगली झाल्याचं बघायला मिळत आहे. सध्या जिल्ह्याचा पाणीसाठा हा 43% गेला आहे. यासोबतच गंगापूर धरण देखील जवळपास 63% भरलेला आहे आणि यामुळे टप्प्याटप्प्याने धरणातून विसर्गाला देखील सुरुवाती करण्यात आलेली आहे. सध्या 6000हून अधिक वेगाने पाणी जे आहे ते खरं तर या नदीपात्रामध्ये झेपावत आहेत आणि त्यामुळे हे पाणी पुढे धरणातून वाहत येऊन या धबधब्यामध्ये येतं आणि अशा प्रकारे धबधब्याच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. या धबधब्याने जणू रौद्र रूप धारण केलंय काय असंच खरं तर भास जो आहे तो इथे होतोय. पुढे गोदावरी आणि दारणा नदीचं पाणी हे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे मराठवाडा जायकवाडीकडे जाऊन झेपावत असतं आणि जायकवाडीमध्ये देखील यंदा पाणीसाठा हा चांगला असेल, धरण हे चांगलं भरेल अशी देखील सध्याची परिस्थिती आहे. एकूणच जिल्ह्याचाच विचार केला तर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार ही सुरू असल्यामुळे यंदा धरणं जे आहे ती तुडुंब भरतील, नद्या ज्या आहेत ते खरं तर दुथडी भरून वाहतील असंच सध्याचं सर्व चित्र आहे. 28 जूनपर्यंत नाशिकमध्ये मध्यम पाऊस पडेल असा देखील अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. धरणातून विसर्ग देखील सुरू आहे, त्यामुळे एकंदरीतच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं जात आहे. कॅमेरामॅन विकी पवार सह Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.